सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या छत्रपती संभाजी महाराज नगरात तुंबळ हाणामारी, एका महिलेसह सहा जखमी, सर्व जखमी यवतमाळ रेफर. दंगल नियंत्रण पथक छत्रपती संभाजी महाराज नगरात तैनात. काल दिनांक 3 जानेवारी रोजी रात्री 9च्या दरम्यान दिग्रस शहरातील छत्रपती संभाजी महाराज नगर येथे दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये सहा जण जखमी झाले. जखमीमध्ये एका महिलेचा समावेश आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून छत्रपती संभाजी महाराज नगर येथे दंगल नियंत्रण पथक तैनात आहे. छत्रपती संभाजी महाराज नगराला लागूनच शहापुरा म्हणून परिचित असणारा भाग आहे. शहापुराकडे जाताना एका युवकाने छत्रपती संभाजी महाराज नगर येथील एका युवतीला उद्देशून कमेंट्स केली. त्यावरून दोन युवकात बाचाबाची व हाणामारी झाली. घडलेली घटना कळताच शहापुरा व छत्रपती संभाजी महाराज नगर येथील अनेक जण समोरासमोर आले. त्या ठिकाणी दगड व विटा तसेच लोखंडी हातोड्याचा वापर झाल्याने सहा जण जखमी झाले. प्रथम गणेश साळुंके वय 20, मुस्तफा शाह याशीन शाह वय 32, शाहिद शाह अखिल शाह वय 16, शकील इस्माईल बेनीवाले वय 23, विशाल मधुकर लांडगे रमाईनगर 32, सुषमा सुधीर भोसले 40 इत्यादी जखमींना ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार केल्यानंतर शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे दाखल करण्यात आले आहे. सोहेल पठाण व आदम शाह आणि इतर दोन यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव पुढील तपास करीत आहे. पोलीस सूत्रानुसार दोन्ही बाजूकडील 30 आरोपीवर गुन्हे दाखल होणार असल्याचे कळते. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.